रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बापूसाहेब शिरगावकर छत्रपती शाहू महाराज जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त मराठी पाऊल पडते पुढे गौरवगाथा सन्मान सोहळा कोल्हापूर दोन हजार पंचवीसचा छत्रपती शाहू महाराज जीवन गौरव पुरस्कार चंदगड येथील बापूसाहेब शिरगावकर यांना आज कोल्हापूर येथील छत्रपती शाहू भवनमध्ये प्रदान करण्यात आला. मराठी स्वाभिमानाची तेजस्वी गाथा आपल्या पुण्यभूमीत कार्यकर्तृत्वाने समाजाला निस्वार्थी दिशा देण्याचं कार्य आपण करीत आहात. त्यामुळे हा पुरस्कार आपल्या कार्यातील समर्पण, सेवाभाव आणि समाजाप्रती असलेल्या कर्तव्यनिष्ठेची दखल म्हणून प्रदान करण्यात येत आहे. अशीच आपली गौरवगाथा भावी वाटचालीस प्रेरणादायी ठरेल, अशा भावना निवड समितीने व्यक्त केल्या. यावेळी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे वंशज श्रीमंत भूषणराजे होळकर, निर्माता दिग्दर्शक अभिनेते संजय मोहिते, स्वातीताई सरडे, विसावा आश्रम पुणे संस्थापिका, नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, यशवंत शेळके प्रदेशाध्यक्ष, ब्रिगेडियर सुधीर सावंत, माजी खासदार तथा राष्ट्रीय सैनिक फेडरेशन अध्यक्ष व प्राध्यापक doctor B N Kharat sir यासह मान्यवर उपस्थित होते. अतिशय मानाचा व प्रतिष्ठेचा समजला जाणारा छत्रपती शाहू पुरस्कार हा प्रदान करण्यात आला असून तालुक्यासह जिल्ह्यात त्यांचे कौतुक होत आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.